नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ नवीन नाशिक परिसरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने बाईक रॅलीत सहभागी झाले होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला गोविंदनगर पासून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना विजयी करावे, असे आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केले.
काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील प्रचारामध्ये सहभागी झालेले होते. नाशिकमधल्या जवळजवळ 100 ते 125 सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता आणि नंतर उद्योजकांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता. पहिल्या कार्यक्रमाला जवळजवळ 1000 ते 1500 प्रतिनिधी उपस्थित होते आणि दुसऱ्या कार्यक्रमाला 500 ते 600 प्रतिनिधी उपस्थित होते. एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांचं त्यांच्याशी झालेलं जे इंटरॅक्शन आहे त्याच्यामुळं या सगळ्या घटकांचा विश्वास हा महायुतीच्या सरकारवर आहे, एकनाथजी शिंदेंवर आहे, देवेंद्रजींवर आहे, अजितदादांवर आहे. काल बैठकांमधून सिद्ध झालं आणि प्रत्येकाच्या मनातली इच्छा आहे की नरेंद्र मोदी साहेबच पुन्हा देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमचे हेमंत आप्पा गोडसे निवडून गेले पाहिजेत फार मोठ्या मताधिक्यानं, अशी प्रत्येकाचीच भावना आहे. त्याच्यामुळं आप्पांचा विजय हा निश्चित आहे महायुतीचे उमेदवार म्हणून, याची खात्री कालच आम्हाला झाली.
मतदारसंघात फिरत असताना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, त्यामुळे आपण मला मतदान करावे, असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी यावेळी केले.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना थी, कांग्रेस नहीं होना दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान.
यावेळी आमदार सीमा हिरे, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी स्थायी समिती सभापती शिवाजी चुंबळे, राष्ट्रवादीचे नाना महाले, माजी नगरसेविका अलका अहिरे, सुवर्ण मटाले, मामा ठाकरे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.